पुण्यातील रेव्ह पार्टीतून एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली होती. अटक केल्यानंतर ससून रुग्णालयात आरोपींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. आता या ससून रुग्णालयाचा अहवाल समोर आलाय. यामध्ये खेवलकरांनी अल्कोहोलचे सेवन केलं असल्याचं स्पष्ट झालंय. 7 पैकी 2 जणांनी अल्कोहोलचं सेवन केलं, त्यातील एक आहेत खेवलकर. त्यामुळे आता खडसेंच्या जावयाच्या अडचणीत चांगलीच वाढ झाली आहे. रविवारी मध्यरात्री पोलिसांनी पुण्यातील खराडी परिसरात एक हाय प्रोफाईल रेव्ह पार्टीवर छापेमारीची कारवाई केली. या कारवाई दरम्यान माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यासह 7 जणांना ताब्यात घेतलं होतं. ही पार्टी एका हॉटेलमधील फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली सुरू होती. पोलिसांनी त्यांना मिळालेल्या टिपच्या आधारावर ही कारवाई केली. एकनाथ खडसे यांचे जावई सापडल्यामुळे आता राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. 7 जणांना ताब्यात घेण्यात आल्यानंतर वैद्यकीय तपासणी करण्यात आली होती. ससून रुग्णालयाने आता हा अहवाल पुणे पोलिसांना सुपूर्द केलाय. यामध्ये 5 पुरुष आणि 2 महिलांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली होती. ससून रुग्णालयाच्या अहवालात 7 पैकी 2 जणांनी अल्कोहोलचं सेवन केलं असल्याचं निष्पन्न झालंय. ज्यातील एक आहेत ते म्हणजे एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर, तर दुसरा व्यक्ती श्रीपाद मोहन यादव याने देखील अल्कोहोलचं सेवन केलं असल्याचं ससूनच्या अहवालात स्पष्ट झालंय. आता सर्व आरोपींचे रक्ताचे आणि लघवीचे नमुने फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेत, पण याचा अहवाल अजून बाकी आहे. 4 ते 6 दिवसात फॉरेन्सिक लॅबमधून आरोपींनी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं का याचा अहवाल मिळणार आहे. या रेव पार्टीत मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ, दारू आणि हुक्का होता. छापेमारी दरम्यान पोलिसांना गांजा, कोकेनसह अंमली पदार्थ, दारू, हुक्का सेटअप, एक लॅपटॉप, 3 पेन ड्राईव्ह, hard disk अशी काही महत्त्वाची कागदपत्र जप्त केली आहेत. खराडी येथील स्टेबर्ड हॉटेलमधील रूम नंबर 101 आणि 102 प्रांजल खेवलकर यांच्या नावाने बुक करण्यात आली होती. या खोलीचं भाडं 2800 रुपये आणि 10,357 रुपये इतकं होतं आणि त्या 25 ते 28 जुलै या कालावधीसाठी राखीव होता. हे सगळे पुरावे हाती लागल्यानंतर पोलिसांनी सर्व आरोपींना काल कोर्टात हजर केलं होतं. कोर्टाने 30 जुलैपर्यंत आरोपींना पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींना अटक केल्यानंतर खडसे कुटुंबीय आणि विरोधकांकडून या घटनेची दुसरी बाजू समोर आणण्याचा प्रयत्न केला जातोय. खेवलकरांना जाणीवपूर्वक अडकवलं जातंय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. पण आता ससूनचा अहवाल आल्यामुळे पोलिसांसमोर मजबूत पुरावा उभा राहिलाय. त्यामुळे खेवलकरांच्या अडचणी आणखीनच वाढल्या. मात्र खेवलकरांनी ड्रग्सचं सेवन केलं होतं का हा अहवाल यायचा बाकी आहे. या अहवालावर पुढच्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? खेवलकरांना मुद्दामून अडकवलं जातंय का, की ते स्वतःच अडकलेत? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.